ते आम्ही या सगळ्या प्रकरणात पाहिले जवळ आणि संजयच्या विषयी खरं सगळ्यांनी खूप सांगितलेलं आहे त्याच्यामुळे जास्त बोलत नाही तर मी आपल्याला आप सा एक सांगतो की संजय सावळेचं शिक्षण ज्या ठिकाणी झाले ना त्या विद्यापीठाचं सा नाव आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि देशातल्या एका टॉपच्या देशातलं एक टॉपचं ते विद्यापीठ आहे माझंही शिक्षण त्याच विद्यापीठाचा आणि संजूचं भाई शिक्षण तिथंच झालं तिथं एम एला सुद्धा ऍडमिशन घेण्यापासून तर एल सी पी एच डी ला किती कष्ट घ्यावे लागतं ते आम्हाला माहिती मी त्याच विद्यापीठातला दहा वर्षापूर्वीचा पंधरावीस वर्षापूर्वीचा पीएच डी झालेला माणूस संजू आता एम ए झाला एम फिल झाला डी आता शेवटचं सबमिशनच्या प्रोसेसमध्ये पण हा सगळा जो विषय आहे एम फिल पी एच डी हा संबंध आदिवासी महिलांच्या जीवनावर आदिवासी प्रश्नांवर तो संशोधन करतोय अभ्यास करतोय आणि काहीतरी राजकीय सामाजिक भूमिका मांडतोय कारण तो आपला वारसा तो आपला वारसा शाही भगत सिंगांना मानतो बिरसा बिल्सम, शाही बिरसा मुंडांना मानतो राघोजी भांगरेंना आपला वारसा मानतो आणि जर त्यांना जो वारसा मानत असेल तर तो अन्यायाच्या विरोधात तो पाहण्याची भूमिका घेऊ शकणार नाही तो त्याच्या विरोधात आपलं मत मांडणार आणि या संविधानिक प्रक्रियेमध्ये आपल्याला आपलं मत मांडण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य भारतीय राज्यघटनेने दिलेलं आहे संजूनी त्याच्या पोस्टमध्ये काही चुकीचं जर लिहिलं असेल असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी त्या पोस्टविषयी जे काही म्हणणं असेल तो म्हणणं मांडायला पाहिजे होतं त्याच्याविषयी प्रतिवाद त्याचा करायला पाहिजे होता किंवा त्याच्याविषयी आपलं काहीतरी म्हणणं पोलीस स्टेशनला लिहायला पाहिजे होत परंतु त्या गोष्टचा मूळ सगळाच्या सगळा फोकस बदलून अत्यंत खोटा की ज्याला कुठल्याही सत्याचा काही म्हणजे कशालाच काही आधार नाही असा खोटा आरोप करायचा आणि त्याला काहीतरी एक पॅक करून की बाबा हा एकदा पॅक झाला म्हणजे हा छुडीछुप होईल आणि मला ते विसरताय आमचा संजू साबळे हा

हा जो खोटा गुन्हा तुम्ही दाखल केलाय ना याचं उत्तर तुम्हाला लोकांच्या दरबारात द्यावं लागेल टक्के जाणार आमच्यावर झालेला अन्याय सांगणार आणि आतापर्यंत तुमच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीत काय चांगलं वाईट झालं त्याचा हिशोब मागणार सुट्टी नाही हिशोब मागणार दुसरा मुद्दा पोलिसांचा मी डॉक्टरेट आहे आणि वकील वाईट असं वाटलं साहेब सर्वोच्च न्यायालय हायकोर्ट मानवे हक्कायोग एखाद्या व्यक्तीला अटक करताना पत्रकार काही गाईडलाईन दिलेला आहे अटक कशी करावी नोटीस द्यावी काय करावं ही गाईडला कधी नाही करत एखादा सराईत गुन्हेगार असतो त्याला यांनी ही गाईडलाईन फॉलो करा असं आमचं म्हणणं आहे सराईत गुन्हेगाराला फॉलो नाही करत गाईडलाईन बरोबर आहे तो काय सराईत गुन्हेगार हे अडचणीचे असतात ते बरोबर आहे जो सराईत गुन्हेगार नाही उच्च शिक्षित आहे ज्या केस मध्ये सरळ सरळ दिसत आहे तिथे कुठल्याही पुरावे नाहीयेत सरळ सरळ दिसतंय हा गुन्हा राजकीय हेतून प्रेरित झालेला आहे त्याचा बॅकग्राऊंड उच्च शिक्षित आहे गुन्हेगाराचा कुठला काही संबंध नाही अशा व्यक्तीला आपण कुठल्या अटकेची प्रोसेस मिळत आता अटक करतो त्याच्यावर गुन्हा दाखल करतात त्याला कोर्टात उभा करतात काहीतरी चुकलाय विचार करा अशा प्रकारच्या कर सराईत गुन्हेगार नसलेल्या एक सामाजिक कार्यकर्त्याला आपण अशा प्रकारे राजकीय हेतूने प्रेरित होऊ काहीतरी राजकीय दबाव घेऊन आपण जर उद्या अशे पुणे सुरू केले तर उद्या आमचे पण दहा लोक कुणावर तरी खोटे सांगतील की आम्हाला यांनी असं केलं आणि पुरावे काय हे माझ्या बरोबर माझ्या घरातले दहा लोक होते आणि हे सांगतील की का यांनी काय असं केलं असं नाही सांगणार हा पांडा नाही असा चुकीचं करताय आपण हे जे काही कायद्याचं ज्यांनी उल्लंघन केलंय त्याचं किसान सभेची राज्य समिती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार योग्य तो पुढच्या काळामध्ये कायद्याची लढाई कायद्याचं उल्लंघन केले त्याच्याविषयी काय असेल हायकोर्ट असेल जे काय असेल ते आमचा पक्ष आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं तीन दिवसाचं अधिवेशन पुरे तीन चार आमदार मोदय किती आहेत अंबिरोध निपाले साहेब आहेत माझे आमदार शिवाय पांडू गावित आहेत आमदार माझे आमदार नरसिंह आडम मास्तर आहेत आमच्या किसान सभेचे राज्याचे नेते आणि लोन मार्च आमदार गावित आणि डॉक्टर किसान सभेवाल्यांना आणि त्यांच्याशी संबंधित असल्यानं एवढं समजू नका पन्नास हजार लोक घेऊन नाशिक ते मुंबई देवेंद्र जे लाल वादव होता लाल गोवट्याचा जो झेंडा होता त्या संघटनेला मानणाऱ्या त्याच्याशी निगडीत असणाऱ्या लोकांवर खोटे तू गुन्हे दाखल कराल आणि आम्ही उघड्या डोळ्यानं बघत राहू इतकं वाटतो तुम्हाला तुम्ही बोलताय पक्ष सभा संजू ज्या संघटनेच काम करतो आदिवासी अधिकार माणसा भारत साहेब आहे झारखंड एम पी छत्तीसगड कशाला म्हणा ईशान्य सगळीकडे आहे ना कशासाठी तुम्ही हा सगळं चालून केलंय एकमेकाची ताकद आजमावण्याच्या भानगडीत पडू नका विनंती करतोय नम्रपणाने विनंती करतोय आपण आजपर्यंत अनेक सामाजिक प्रश्नांवर एकत्रित आंदोलन केल्या त्याचं भान आम्हाला आहे आम्हालाही दुःख झालं की सामाजिक प्रश्नावर आपण एकत्रित आंदोलन करतो आणि आपल्याच एखाद्या सहकार्यावर तुम्ही अशा प्रकारे राग व्यक्त करताय राग व्यक्त करा ना दुसरी पोस्ट द्या वेगळं काहीतरी करा चार लोकांसमोर घेऊन बसून चर्चा करू पण अशा खंडीच्या गुण आहेत त्याच्यामुळे संदूच जे नुकसान झाले एक अग्रूच त्याचा एक प्रकारे त्याचा सगळ्या प्रतिमेला जो छेद दिलाय त्याच्या अग्रू नुकसानीचा सुद्धा कशी मिळवायची आणि काय करायची त्याचा सुद्धा आमचा पक्ष बरी तपासणीवर नक्कीच विचार करेल आम्ही त्याच्याविषयी ही लढाई आम्ही जनतेच्या कोर्टात पण नेणार आणि कायदेशीर मार्गाने पण लढणार तुम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब केलाय आम्ही पण कायदेशीर मार्गाचा अवलंब केलाय आम्ही पण कायदेशीर मार्गाचा अवलंब करताना जनतेच्या कोर्टात पण हा नेणार आणि जनतेच्या गावागावामध्ये वाडी वस्तीवर आम्ही हा लढा नेणार आणि शेवटी एवढंच सांगून काल मी थांबतो मला जुन्नर मधल्या सगळ्या वेगवेगळ्या राजकीय वे पक्षातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आभार मानायचा तुम्ही वेगवेगळ्या पक्षातले असू आपण राजकीय वेळेस आपल्या भूमिका वे वे वेगळ्या असतील पण अशा प्रसंगाच्या वेळेस सगळे तुम्ही एकत्र येता पाठीशी खंबीरपणे उभे राहतात दत्ता साहेब असतील इथं काळू दादा असतील मारुती शेठ साहेब असतील काळू हे दादा असतील सगळे नेते आमच्या केदारी सर असतील डॉक्टर सगळ्या मंडळी ललित भाऊ साहेब किरण ही सगळी मंडळी तुम्ही सगळे राजकीय पक्षांचे आपले वेगवेगळे असतील पण अशा वेळेस सगळे एकत्रित घेऊन हा लढा तुम्ही जो दिलाय आणि या प्रश्नाला पुढे नेण्यासाठी आदिवासी कृती समिती जी आपण गठीत केलेली आहे माझे आपल्याला विनंती आहे की या आदिवासी कृती समितीच्या बरोबर किसान सभा पूर्ण ताकदीने आहे आमच्या सगळ्या वेगवेगळ्या जनसंख्या सोबत आहे हा जो काही खोटा गुन्हा करण्याचा पॅटर्न सुंदर मध्ये होऊ इच्छितोय कि मला के विरोध केला खोटा गुन्हा दाखल करणार पोलिसांवर प्रेशर आणायचा गुन्हा दाखल करायला हा जो पॅटर्न चाललाय याला आता भाऊ थांबवला पाहिजे आता हे नाही चालणार हे पण अशा खोट्या नात्याचा आधार घेऊ नका या सगळ्याच्या खुशच्या काळामध्ये योग्य तो बंदोबस्त आणि योग्य ती भूमिका आमच्या सगळ्याच घटना आणि आता इथे जमलेल्या सगळ्या राजकीय पक्षांचे नेते मंडळी आपण सगळ्या मिळून या खुशाखाल करूया आणि मी परत एकदा आवाहन करतो संजूला आणि विषय सगळ्या कार्यकर्त्यांना की आपण ज्यांचे विचारांचे वारसदार आहोत त्या विचारांच्या हो। वारसदारांनी अशा छोट्या मोठ्या यायला आमच्याकडे साहेब तुम्हाला चांगलं माहित आहे लाल बाबतर आल्या ललित भाऊ गुन्हे हे नवीन नाहीये आमचं आमच्या आयुष्यात गुन्हे चालले पोलीस स्टेशन गुन्हे कोर्ट कचऱ्या पण लोकशाही आणि तनशील मार्गाने जनतेच्या हितासाठी लढतो त्याने आज पाचशे मुलांचं

नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन